महानगरपालिकेची निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे आणि सर्वच पक्ष आता या तयारीला लागले आहेत. आपण जर पाहिलं तर काही दिवसांपासून जिल्ह्याभरातील महानगरपालिकेतील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती त्या त्या पक्षाच्या कार्यालयात होत असतात. मात्र आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या मुलाखती सुरू आहेत. मी सध्या छत्रपती संभाजीनगरातील शिवसेना कार्यालयामध्ये आहे आणि आपण इथे जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे इच्छुक उमेदवार आहेत ते आपल्या मुलाखतीसाठी बसलेले आहेत. यांच्या या वार्डनुसार आणि प्रभागानुसार या मुलाखती होणार आहेत. आपण जर पाहिलं तर सकाळपासून या मुलाखती सुरू आहेत. 2-3 टप्प्यामध्ये या मुलाखती होणार आहेत. स्थानीय जे नेते आहेत त्या नेत्यांच्या शिवाय आता मुंबईवरून सुद्धा या मुलाखतींसाठी विशेष टीम आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्या जर पाठीमागे आपण पाहिलं तर इथे 3 तुम्हाला रूम पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये पश्चिम, पूर्व आणि मध्यम अशा या रूमा आहेत. आणि त्या रूमामध्ये आपण जर पाहिलं तर एक मुंबईच्या ज्या टीमा आहेत, मुंबईहून जे पदाधिकारी आले ते मुलाखती घेताना आपल्याला पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे आपण जर पाहिलं तर अशा प्रकारे या मुलाखती सुरू आहेत. आणि या विशेष म्हणून म्हणजे मुंबईवरून हे पदाधिकारी आलेले आहेत आणि ते संभाजीनगरातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेत आहेत. 26 तारखेला आदित्य ठाकरे यांच्या हे येणार आहेत आणि तेव्हापासूनच शिवसेनेच्या प्रचाराला सुरुवात होणार आहे असं अंबादास दानवे यांनी सुद्धा म्हणलेलं आहे. आपण जर पाहिलं तर हा पूर्व मतदार पूर्वमध्ये 24, 25, 12, 13, 22, 23, 27, 9, 10, 11 असे वॉर्ड आहेत आणि या वॉर्डनुसार या महानगरपालिकेच्या निवडणूक होणार आहेत. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या अशा प्रकारे कॅबिनमध्ये या मुलाखती सुरू आहेत. आणि आपण जर पाहिलं तर त्या नगर परिषदेचा निकाल लागला, त्यानंतर आता नगर परिषदेच्या निकालावरून शिवसेनेने आता पुन्हा जोर लावायला सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही दिवसांपासून कुठेतरी उबाठा गट आता संपतंय का असं चित्र पाहायला मिळालं होतं. मात्र दुसरीकडे पाहिलं तर आता मोठ्या प्रमाणात जे उमेदवार आहेत, माजी नगरसेवक आहेत ते सुद्धा शिवसेनेमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळते. अंबादास दानवे यांनी सुद्धा आता महानगरपालिकेवर आमची सत्ता असेल असं म्हटलेलं आहे आणि त्यानुसार आता ते जय्यत तयारी सुद्धा करताना आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच आता महानगरपालिकेवर कोणाचं वर्चस्व राहतं हे आपल्याला पाहावं लागेल. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhabhajinagar.